नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे, महत्त्वाचा जी आर आलेला आहे. या जी आर नुसार सर्व पात्र लाडक्या बहिणी ज्या आहेत या सर्वांना आता eKYC करणं बंधनकारक आहे. त्या पात्र लाभार्थ्यांमध्ये ज्यांना हप्ते आता रेग्युलर येत आहेत त्या सुद्धा आणि ज्यांना आता मागच्या दोन तीन महिन्यापासून पाच सहा महिन्यापासून हप्ते आलेले नाही आहेत या लाडक्या बहिणी सुद्धा याच्यामध्ये आहेत. या सर्वांना आता eKYC करणं बंधनकारक असणार आहे. eKYC साठी तुम्हाला जवळपास दोन महिन्याची मुदत दिली जाणार आहे आणि या दोन महिन्यामध्ये तुम्हाला eKYC करणं कंपल्सरी बंधनकारक असणार आहे. आता हा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण eKYC कशी करावी लागणार, याच्या स्टेप बाय स्टेप प्रोसेस कशी असेल, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, सोबतच eKYC संदर्भात आलेला महाराष्ट्र शासनाचा जी आर काय सांगतोय, जी आर मध्ये कोणकोणते पॉइंट्स महत्त्वाचे नमूद केलेले आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे असतील ते तुम्हाला पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी ज्या काही पात्र आहेत त्यांना आता दोन महिन्याची मुदत दिली जाणार आहे आणि या दोन महिन्यामध्येच त्यांना eKYC कंप्लीट करून घ्यायची आहे. दरवर्षी ही तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे आणि दरवर्षी जून महिन्यापासून ही eKYC ला सुरुवात होणार आहे. दरवर्षी तुम्हाला याची दोन महिने मुदत भेटणार आहे आणि या दोन महिन्यामध्येच eKYC complete करून घ्यायची आहे. आता यावर्षी जून महिना तर संपलेला आहे, आता चालू आहे सप्टेंबर. आता आपल्याला सप्टेंबरपासून दोन महिन्याची मुदत भेटणार आहे आणि या दोन महिन्यामध्ये तुम्हाला eKYC complete करून घ्यायची आहे. आता आपण बघूयात की eKYC कशी करायची आणि त्याचे स्टेप कसे असतील. आपल्या ह्या जी आर जो आलेला आहे या जी आर मध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याची स्टेप कशी सांगितलेली आहे आणि कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, याची सर्व माहिती आपण बघूयात. व्हिडिओ सुरू करूयात मित्रांनो.
मित्रांनो, आपण आता महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहे. आपण बघू शकता महाराष्ट्र शासन शासनाचे अधिकृत संकेतस्थळ. या ठिकाणी आपण जर खाली आलो तर आपण बघू शकतो की महिला व बालविकास विभाग यामार्फत काढला जाणारा हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC च्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. जी आर ची तारीख सुद्धा तुम्ही बघू शकता अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता हा जी आर जर आपण ओपन केला मित्रांनो तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा जी आर या ठिकाणी आहे. या ठिकाणी आता आपल्याला बघायला मिळतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे आणि या जी आर ची तारीख आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या ठिकाणी आपण खाली आल्यानंतर आपण याची प्रस्तावना जर व्यवस्थित बघितली तर या ठिकाणी आपल्याला राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांना थेट हस्तांतरण म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यामार्फत आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. आणि या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आधार आर्थिक आणि इतर अनुदाने याचं जे अधिनियमन आहे यानुसार हे सर्व देण्यात येते. यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेल्या व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं की माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी, हे लक्षात घ्या बहिणींनो, की दरवर्षी जून महिन्यामध्ये या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करायची आहे. म्हणजे आता दर वर्षाला प्रत्येक वर्षी जून महिन्यामध्ये ही eKYC करावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागाची U I D A I ने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC च्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYC ची सुविधा उपलब्ध करून देऊन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC च्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबतचा शासन हा विचाराधीन आहे. आता याची जी आहे ही आता आपण बघू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं वेब पोर्टल कोणतं आहे. तर आता आपण या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी जर आपण गेलो तर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं मेन पोर्टल जे आहे ते आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी आपण जी आर मध्ये जर खाली आपण आलो, या ठिकाणी आता शासन परिपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. आता हे परिपत्रक काय आहे आपण ते बघूयात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC च्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी आहे ही योजना, या योजनेचं संकेतस्थळ जे आहेत आपण बघू शकतो की लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in आणि याच वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देत आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. या वेब पोर्टलवर सदरची eKYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची माहितीचा फ्लो चार्ट सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आता eKYC कशी कशी करावी लागणार याचा पूर्ण फ्लो चार्ट आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत, म्हणजे आता परिपत्रक निघालं याच्या दोन महिन्याच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता याची KYC जी आहे ती पूर्ण करणं बंधनकारक असणार आहे.
आता या ठिकाणी सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील, त्याची कृपया नोंद घ्यावी. म्हणजे आता सर्व लाडक्या बहिणींनी या दोन महिन्यामध्ये ही सर्व प्रोसेस eKYC ची कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यांनी जर केल्या नाही तर कदाचित पुढच्या कालावधीमध्ये त्या पात्र अपात्र ठरणार आहेत. तसेच आता ही जी eKYC आहे या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याचा कालावधी या eKYC साठी भेटणार आहे. यावर्षी जून महिना ऑलरेडी व निघून गेला आहे, त्यामुळे आता ही सर्व जी प्रोसेस आहे ती सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि आता सप्टेंबरपासून तो दोन महिने या ठिकाणी या सर्व प्रोसेससाठी भेटणार आहे. आता या ठिकाणी आपण खाली आल्यानंतर बघू शकतो, आता या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबतचा कार्यवाही करण्यासाठीचा फ्लो चार्ट आहे. परिशिष्ट अ यामध्ये कशी प्रोसेस असणार आहे आणि eKYC कशी करायची याची फ्लो चार्टच्या माध्यमातून सर्व माहिती देण्यात आली आहे. सर्व लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांना पहिले तर या पोर्टलवरती यायचंय. पोर्टलवरती लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे या वेबसाईटला भेट द्यायची आहे. हे पोर्टल आपण आत्ता बघितलं की या ठिकाणी ही वेबसाईट आहे, यावरती तुम्हाला यावे लागणार. यावरती आल्यानंतर आता तुम्ही बघू शकता की मुख्य पृष्ठावरती eKYC चा बॅनरवर क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर काय होणार आहे तर eKYC चा फॉर्म उघडणार आहे आणि हा फॉर्म उघडल्यानंतर लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांनी आधार क्रमांक त्यांचा टाकायचा आहे, पडताळण्यासाठी संकेतांक जो असेल, कॅप्चा जे असेल तो त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे, ओ टी पी सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर तो क्लिक केल्यानंतर आपले eKYC आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे आपल्याला तपासायचे. म्हणजे आता ज्या महिलांचे किंवा लाभार्थी महिलांचे eKYC already complete झाले असेल, होय जर त्या ठिकाणी तुम्हाला आले तर तुम्हाला या ठिकाणी पॉपअप येईल, eKYC आधीच पूर्ण झालेली आहे असा संदेश प्राप्त होईल, म्हणजे येणार. त्यानंतर जर eKYC तुमची झालेली नसेल आणि ती करायची असेल त्यावेळेस मध्ये तुम्हाला आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही हा तपासला जाणार आहे. जर तो असेल तर या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्यांच्या तपासल्यानंतर लाभार्थ्यांचे जे आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त ओ टी पी होणार आहे आणि तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमची जी असेल ती eKYC ची प्रक्रिया सुरू होणार आहे. जर या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही त्या पात्र यादीमध्ये नसाल तर तुम्हाला या ठिकाणी पॉपअप येणार आहे की मुख्यमंत्री आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही आहे म्हणून. जर पात्र यादीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी टाकून तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर या ठिकाणी ओ टी पी टाकल्यानंतर त्यानंतर तुम्हाला eKYC च्या पृष्ठावरती पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. म्हणजे ज्या पात्र बहिणी असतील त्यांनी अगोदर स्वतःचा नंबर टाकायचा आहे, आधार नंबर, त्यावरती ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि त्याचा ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्याची पडताळणी करून घ्यायची आहे कॅप्चा टाकून आणि आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आणि नंतर ओ टी पी सेंड करून तुम्हाला क्लिक करायची आहे. आता याने काय होणार आहे की नंतर पती किंवा वडील यांचा आधार लिंक मोबाईल नंबर जे आहे त्यावरती ओ टी पी प्राप्त होईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता काय होतं की तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचे वडील असतील किंवा पती असतील यांच्या नावावरती बाकीच्या याच्यानुसार निकष ठरलेले आहेत आणि त्यानुसार ही पूर्ण पात्रता यादी तपासली जाणार आहे. यामध्ये तुम्ही आता खाली बघू शकता की यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग निवडायचा आहे. खालील बाबाचे डिक्लेरेशन तुम्हाला असेल त्या ठिकाणी माझ्या कुटुंबातील सदर नियमित कर्मचारी कार्य सरकारी विभाग किंवा बाकी भारत सरकारमध्ये कार्यरत नाही आहेत किंवा सेवात नाही आहेत, होय नाही जे असेल तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत असल्याचं तुम्हाला हे डिक्लेरेशन आहे. चेक बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे. जेव्हा तुम्ही पुढे जाल त्यावेळेस तुम्हाला सक्सेस, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला या ठिकाणी संदेश प्राप्त होईल आणि अशा प्रकारे तुमची eKYC complete होणार आहे. आता सध्या तरी तुमची eKYC ची प्रोसेस अजून तरी पोर्टलवरती लॉन्च करण्यात आलेली नाहीये. ज्या क्षणाला त्या ठिकाणी या पोर्टलवरती eKYC ची प्रक्रिया सुरू होईल त्या क्षणाला मी या ठिकाणी व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप त्याचाही तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फ्लोचार्ट आहे आणि अशा प्रकारे या सर्व प्रोसेस तुम्हाला वापरायची आहे. या सर्व प्रोसेस वापरून तुम्हाला eKYC करायची आहे. जर एवढं फ्लोचार्टने जर तुम्हाला eKYC कशी करायची हे जर तरीही समजलं नसेल तर याचा डिटेल व्हिडिओ पोर्टलवरती जाऊन पोर्टलची eKYC कशी करायची याचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी आणून देईल, लवकरच टाकेल. तर या सर्व गोष्टीसाठी आता ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत, तुमच्या बहिणींसोबत, बाकीच्या घरच्यांसोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Mahitiwala YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.